आधार कार्ड संदर्भात एक महत्वाची बातमी आहे.
तुमचं आधार कार्ड बंद होणार. सरकार आधार कार्ड बंद करण्याची तयारी करतंय असा दावा केला जातोय.
1 करोड़ 17 लाख आधार कार्ड एक झटके में बंद हो गए.
आधार कार्डवर लागू झाले तीन कडक नियम. आता जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर अतिशय धक्का देणारी बातमी समोर आली. आता तुमच्या आधार कार्डवर तीन कडक नियम लागू होणार, ज्यामुळे तुमचं आधार कार्ड आता 5 वर्षासाठी बंद होणार. सरकारने आधार कार्डच्या बाबतीत तीन अतिशय कठोर नियम लावण्याचा निर्णय घेतलाय, ज्यातला पहिला नियम इतका कडक आहे की ज्यामुळे तुमच्या बँक खात्यातले तुमचे स्वतःचे पैसे काढता येणार नाही. तुमचे सगळे बँक खाते ब्लॉक होणार. तुम्ही जे जे बँक खोलताना आधार कार्ड दिलेलं आहे ते सगळे बँक खाते सील होणार. ज्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक आहे त्या बँक खात्यातून पैसे काढता येणार नाही. तुमचे गुंतवणूक केलेले पैसे देखील ब्लॉक होणार. 5 वर्ष तुमचं आधार कार्ड बंद होणार आहे. सरकारच्या माध्यमातून अतिशय कडक नियम हा आधार कार्डच्या बाबतीत लागू झाला आहे. दुसरा नियम, ज्याच्या अंतर्गत तुम्ही जर आधार कार्ड वापरत असाल आणि तुम्ही जर दुसऱ्या नियमाचं पालन केलं नाही तर तुम्हाला 10,000 रुपयाचा दंड होणार. आधार कार्ड तर बंद होणारच, पण 10,000 रुपयाचा अधिकचा दंड होणार. ज्यांचं वय 30 वर्षाहून अधिक आहे, ज्यांनी 10 वर्षापूर्वी आधार कार्ड काढला आहे, अशा लोकांसाठी हा दुसरा कडक नियम आहे, ज्याच्या अंतर्गत आधार कार्ड 5 वर्षासाठी बंद होणार, पैसे काढता येणार नाही, पण 10,000 रुपयाचा दंड देखील होऊ शकतो. तर तिसरा नियम हा अतिशय भयानक आहे, ज्यामुळे तुमच्या सगळ्या योजनांचे पैसे बंद होणार. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल, तुम्ही PM किसानचा, नमो शेतकरीचा लाभ घेत असाल, तुम्ही निराधार योजना, श्रावणबाळ योजना, कुठल्याही सबसिडी योजना, कुठल्याही कर्ज, कशाही योजनांचे लाभ घेत असाल आणि त्यासाठी तुम्ही आधार कार्ड झेरॉक्स म्हणून दिलं असेल तर तुमच्या सगळ्या योजनांचे हप्ते थांबवले जाणार, तुमचा लाभ बंद केला जाणार, तुमच्या बँकेतून तुमचे स्वतःचे पैसे काढता येणार नाही. तर असा भयानक हे तीनही नियम लावण्यात आले आहे. आता सर्व लोकांना या तीन नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. सरकारनं महत्त्वाचा एक GR देखील तयार केला आहे. या GRमध्ये आधार कार्डचे हे तीन नियमांचं पालन केलं नाही तर तुमचे सगळे बँक खाते ब्लॉक होणार, तुमचे स्वतःचे पैसे तुम्हाला काढता येणार नाही. पहा, सरकारनं अतिशय कडक शब्दामध्ये सांगितलं आहे, कोणालाही सोडलं जाणार नाही. हे नियम प्रत्येकाला पाळावेच लागणार. तो गरीब असो, श्रीमंत असो, प्रत्येकाकडे आधार कार्ड आहे आणि आधार कार्ड असणाऱ्या व्यक्तींना हे तीन नियम आता पाळावे लागणार. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय की कोणते कोणते नियम कशा कशा प्रकारे तुम्हाला पाळायचे आहेत, नियमांची काळजी कशी घ्यायची आहे, तुमचं आधार कार्ड तुम्ही नेमकं त्याच्यात काय बदल करायचा आहे की ज्यामुळे या नियमांचा फटका तुम्हाला बसणार नाही, तुमचं बँक खातं व्यवस्थित सुरू राहील, सगळ्या योजनांचा लाभ तुम्हाला व्यवस्थित मिळत मिळत राहील, तुमचे पैसे तुम्हाला व्यवस्थित काढता येतील, तुम्हाला कुठला दंड बसणार नाही. यामुळे नेमकं तुम्ही काय करायचं, त्यामुळे सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. पहा, व्हिडिओच्या सुरुवातीला सगळ्यात आधी आपण तीन नियम कोणते आहे, सरकारकडून हे तीन नियम कशा पद्धतीने लावले आहेत, कोणत्या कोणत्या लोकांसाठी हे नियम लावलेले आहेत, 10,000 रुपयाचा दंड नेमकं कोणाला होणार आहे, तुम्ही या नियमात अडकू नये, तुमचं बँक खातं कायमस्वरूपी सुरू राहावं, तुमचं आधार कार्ड 5 वर्ष बंद होऊ नये म्हणून तुम्ही नेमकं काय करायचं सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, सरकारनं विशेष नियमांचा हा जो आहे सपाटा लावला आहे, ज्याचा GR देखील आलेला आहे. त्यामुळे दुर्लक्ष अजिबात करू नका. जर तुमचे बँक खाते सुरू ठेवायचे असेल, तुमचं आधार कार्ड तुम्हाला वाचवायचं असेल, तुमच्या योजना सुरू ठेवायच्या असतील, तुम्हाला तुमच्या बँकेतले पैसे काढता यावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा. सरकारने घेतला आधार कार्डच्या बाबतीत कडक निर्णय. आता 3 कडक नियमांची अंमलबजावणी आता होणार. सरकारच्या माध्यमातून हे अतिशय कडक पाऊल उचलल्याचं पाहायला मिळतंय. आता आधार कार्ड पूर्वी कुणी कसे काढायचं, कशाही पद्धतीने ठेवायचं, कुठेही त्याची झेरॉक्स दिली जायचे, कोणत्याही बँकेला लिंक केलं जायचं, कोणत्याही योजनेचा लाभ घेतला जायचा, पण आता तसं होणार नाही. आधार कार्डच्या बाबतीत सरकारनं 3 कडक नियम लागू केलेत. आता जे नागरिक हे नियम पाळणार नाही, जे नागरिक या नियमाच्या आत राहून काम करणार नाही, त्यांचे आधार कार्ड बंद होणार. 5 वर्षासाठी त्यांच्या बँक खात्यातून त्यांना पैसे काढता येणार नाही. पहा, देशातील 140 कोटी जनतेला हा सगळ्यात मोठा धक्का आहे. सरकारचा निर्णय आता एक अशा प्रकारे घेतलाय की ज्यामुळे आधार कार्डची सुविधा बंद होणार. आधार कार्ड हे सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र असणार आहे, ज्यामुळे जे जे नागरिक हे नियम पाळणार नाही, त्यावर त्याच वेळेस हे नियमांचे उल्लंघन करतील तर त्यांना त्यांच्या बँक खात्यातून एकही रुपया काढता येणार नाही. पहा, आधार कार्डवर जे 3 नवे नियम लागू झाले ते तुम्हाला आत्ताच्या आत्ता जाणून घ्यावे लागतील आणि ते पाळावेच लागतील, कारण की कोणालाही सोडणार नाही. श्रीमंत असू द्या, गरीब असू द्या, कोणाची किती ओळख असू द्या, आधार कार्ड हे सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकारमार्फत उघडलेलं हे डॉक्युमेंट आहे. कुणी तुमचं किती ओळखीचं असू द्या तरीही तुमचे बँक खाते आता ब्लॉक होणार आहे. पहा, तुमच्या आधार कार्डला तुमचं बँक खातं लिंक असेल. आता एकदा का तुमची आधार कार्डची सुविधा बंद झाली तर आधार कार्डला लिंक असणारे जेवढे जेवढे खाते आहेत तर त्या खात्यात कुठलाच व्यवहार करता येणार नाही, पैसे सुद्धा काढता येणार नाही. आता जर तुम्ही लाभार्थी असाल, म्हणजे काही शेतकरी असतील तर त्यांचे PM किसानचे 2000 रुपयाचे येतात, नमो शेतकरीचे 2000 रुपये येतात. जर घरामध्ये कोणी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असेल तर तिचे 1,500-1,500 महिन्याला येतात. निराधार असेल, श्रावणबाळ योजना असेल, कोणत्या ना कोणत्या योजनेचे पैसे घेत असतील तर सगळे पैसे बंद होणार. पहा, सरकारने नेमकं निर्णय का घेतलाय, का हे कडक नियम लावलेत, तुम्ही काय काळजी घ्यायची आहे, तुमच्या बँक खात्यात पैसे असतील तर तुमचे पैसे वाचवायचे असतील तर 100% पहा, आता सरकारने सांगितलंय तुम्ही महिला असा, पुरुष असा किंवा कोणत्या काहीचे लाभार्थी असा तर सगळ्यांसाठी हे जे आहे ते जे नियम आहे ते कडकपणे लावण्यात आले आहे. पहा, सरकारने विचार केला की आधार कार्डच्या माध्यमातून मोठ्या फसवणुका होत आहेत. आधार कार्ड जो आहे ते कुणी कुठेही झेरॉक्स देत आहे, कोणत्या योजनेसाठी देत आहे आणि तिथून मोठा गैरव्यवहार होत आहे. आणि हा गैरव्यवहार इतका मोठ्या प्रमाणात वाढला आहे की हजारो करोड, लाखो करोडो रुपयांची फसवणूक आधार कार्डच्या माध्यमातून सुरू झाली आहे. आणि याच फसवणुकीला आळा घालण्यासाठी सरकारने हे 3 कडक नियम पाळा असं जनतेला सांगितलंय आणि पाळले नाही तर 10,000चा दंड होणार असंही स्पष्टपणे सांगितलंय. 140 कोटी जनतेला सगळ्यांना हे नियम आहे ते लागू राहणार आहेत. आता पहा, नेमकं सरकारने एकाशा पद्धतीने नियम लागू केलेत. बँक खातं कोणाकोणाचं ब्लॉक होणार, 5 वर्षासाठी कोणत्या लोकांचं आधार कार्ड डायरेक्ट बंद होणार आहे, कोणत्या लोकांच्या योजना बंद होणार आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे.
आता पहा, पहिला अतिशय महत्त्वाचा नियम जो सर्वांनी आता पाळायचा आहे. पहा, तिसरा नियम यातला जो आहे तो सगळ्यात भयानक आहे, कारण की तिसऱ्या नियमाअंतर्गत आधार कार्ड तर बंद होईलच, पण 10,000 रुपयाचा रोख तुम्हाला नियम जो आहे तो भरावा लागेल. पहिला नियम आहे बँक खात्याच्या संदर्भात. आता तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक बँक खात्यात उघडायला गेलं तर तिथे आधार कार्ड मागितलं जातं, आधार कार्डची झेरॉक्स मागितली जाते, काही वेळा बोटाचे ठसे देऊन त्याची KYC देखील केली जाते. आता तुम्ही जर असं केलेलं असेल तर पहिल्या नियमांतर्गत तुमचा देखील खातं बंद होऊ शकतं, तुमचं 5 वर्षासाठी बँकेचे व्यवहार बॅन केले जाऊ शकतात. आता याची जी मुदत आहे तर ती 1 डिसेंबर देण्यात आली आहे. आता 1 डिसेंबरसाठी तुमचं जर बँक खातं बंद होऊ द्यायचं नसेल, तुमचे आर्थिक व्यवहार सुरळीतपणे चालू ठेवायचे असेल तर 1 डिसेंबर आधी तुम्ही एक काम अर्जंट करून घ्यायचं आहे. ते काम कोणतं आहे पहा. आता आधार कार्ड असणाऱ्या लोकांकडे पॅन कार्ड देखील असतं, तर सरकारने वेळोवेळी सूचना दिल्या होत्या की तुमचं आधार कार्ड हे पॅन कार्डला लिंक करा. आता तुम्ही म्हणाल हे कसं लिंक करायचं, तर तुम्ही आधार कार्डच्या वेबसाईटला जाऊन तिथे पॅन लिंकिंग करू शकता किंवा तुमच्या आसपासच्या CSC केंद्रावर जाऊन तुम्ही तिथे जाऊन तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. जर आधार आणि पॅन लिंक झालं नाही तर 1 जानेवारी 2026 पासून तुमचं पॅन कार्ड हे रद्द होणार, तुमचं पॅन कार्ड डिॲक्टिव्ह होणार, तुमचं पॅन कार्ड हे निष्क्रिय होणार आणि पॅन कार्ड निष्क्रिय झालं की तुमच्या बँक खात्यातल्या व्यवहारावर देखील मोठी मर्यादा येणार आहे. त्यामुळे तुम्ही हे काम पटकन करायचं आहे. तुमच्या बँक खात्यातून पैसे काढताना टाकताना अडचण होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दुसरा नियम, 10 वर्ष जर तुम्ही आधार कार्ड काढून झाले असतील, उदाहरणार्थ आता 2025 चालू आहे, तर तुम्ही 2015च्या आधी जर तुमचं आधार कार्ड काढलं असेल तर तुम्ही तुमच्या जे आधार कार्ड आहे त्यावरची माहिती अपडेट करणं गरजेचं आहे. तुमच्या आधार कार्डवर तुमचा ॲड्रेस, तुमच्या नावामध्ये काही बदल आहे का, जन्मतारखेत काही चुका झाल्या आहेत का, हे सगळं तुम्ही पुन्हा एकदा 10 वर्षात अपडेट करायचं आहे. मोबाईल नंबर असेल, मेल ID असेल तर सरकारच्या माध्यमातून हे सांगण्यात येते, तर हे तुम्ही चेंज करून घ्यायचं आहे. तुमचं आधार कार्ड तुम्ही कोणत्या साली काढलं होतं नक्की कमेंट करून कळवा. आणि तिसरा नियम अतिशय महत्त्वाचा की कोणालाही आपला आधार नंबर द्यायचा नाहीये. आधार कार्डची झेरॉक्स देत असताना मास्क आधार कार्ड द्यायचं आहे. आता हे मास्क आधार कार्ड अशा प्रकारचं आधार कार्ड असतं की ज्याच्यावर फक्त शेवटचे 4 नंबर दिसत असतात, सगळी माहिती दिसते पण आधार कार्डचे फक्त शेवटचे 4 डिजिट दिसत असतात. तर हे मास्क आधार कार्ड तुम्ही डाउनलोड करण्यासाठी तुम्ही UIDAIच्या वेबसाईटला जाऊन डाउनलोड मास्क आधार कार्ड असं म्हणायचं आहे, तिथून तुम्ही मास्क आधार कार्ड डाउनलोड करू शकता. त्यानंतर अतिशय महत्त्वाची गोष्ट सरकारने सांगितली की तुम्ही तुमचे ठसे आणि जे आहे ठसे आणि सिग्नेचरचं जे आहे ते देखील ब्लॉकेज करायचं आहे. उदाहरणार्थ तुम्ही जर कोणाला झेरॉक्स आत्तापर्यंत दिले असेल तुमच्या आधार कार्डच्या, म्हणजे त्यांच्याकडे तुमचा आधार कार्ड नंबर आहे. आता आधार कार्ड नंबरवरून जर काही फसवणूक करायची असेल तर ते काय करतात की तुमच्या बोटाच्या ठसेचं जे ॲक्टिव्हेशन तुम्ही केलेलं आहे तर ते कुठून तरी मिळून तुम्ही कुठे अंगठा देता, कुठे काय देता, तर तिथून ते मिळून तुमच्या खात्यावरचे पैसे काढू शकतात. तर त्यासाठी तुम्ही जर कुठे झेरॉक्स दिले असतील तर तुमचे जे बोटांच्या ठस्याचा ॲक्सेस आहे तर ते ॲक्सेस तुम्ही बायोमेट्रिक ॲक्सेस जे आहे तर ते बंद करायचं आहे.
आता ते बंद कशा पद्धतीने करायचं यावर जर तुम्हाला डिटेल माहिती लागत असेल तर तुम्ही कमेंट करा. जितक्या जास्त कमेंट येतील तितक्या लवकर आपण त्याचं जे आहे ऑथेंटिकेशन त्या ठिकाणी बंद कसं करायचं हे देखील सांगणार आहे. तर नक्कीच या फसवणुकीला आळा घालण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्डच्या संदर्भात नवीन नवीन नियमावली आलेली आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड 1 जानेवारीच्या आत लिंकिंग करून घेणं हे आता अनिवार्य केलं आहे. ते जर तुमचं लिंक असेल तर ठीक आहे, जर नसेल तर तुम्हाला 1 जानेवारीच्या आत करून घ्या असं सांगण्यात आलंय. त्यामुळे तुम्ही ते लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. ते जर नसेल तर तुम्हाला मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतो. तर तुमचं आधार कार्ड अपडेटेड आहेत का? तुमचं आधार कार्ड तुम्ही कोणत्या साली काढलं होतं? 10 वर्षाच्या आधी काढलं असेल तर नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला बायोमेट्रिक लॉक कसे करायची याच्याविषयीची माहिती लागत असेल तर कमेंट करा. मास्क आधार कार्ड कसं काढायचं हे जर माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. जितक्या जास्त कमेंट येतील तितक्या लवकर आपण त्यावर व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.